अमित शहा यांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा, sindhudurg जिल्हा काँग्रेसची मागणी. संविधानाला विरोध करणाऱ्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल चुकीचं वक्तव्य करणाऱ्या अमित शहांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी sindhudurg जिल्हा काँग्रेसच्या वतीनं करण्यात आली. अमित शहा हे आजवर संविधानाला विरोधच करत आलेत. त्यांच्या पक्षालाही हे संविधान मान्य नाही. त्यांच्या पूर्वजांनी संविधान निर्मितीच्या वेळेस संविधान जाळलं होतं. हीच त्यांची भूमिका अमित शहांनी अधिवेशनात बोलून दाखवली. त्यामुळे संविधानाला विरोध करणाऱ्या आणि डॉक्टर आंबेडकर यांच्याबद्दल चुकीचं वक्तव्य करणाऱ्यांना या देशामध्ये जनता थारा देणार नाही. म्हणूनच अमित शहा यांच्याकडून गृहमंत्री पदाचा राजीनामा पंतप्रधानांनी घ्यावा अशी मागणी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख यांनी केली. कणकवली येथील काँग्रेस कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष नागेश मोर्ये, तालुकाध्यक्ष प्रदीप मांजरेकर, जिल्हा सरचिटणीस प्रवीण वरुणकर, तालुका उपाध्यक्ष प्रदीप कुमार जाधव, युवक काँग्रेसचे अध्यक्ष अनिकेत दहिबावकर आदी मंडळी उपस्थित होती.
संदर्भात असू दे, यावेळेला संविधानावर चर्चा करण्याचं या सरकारने मान्य केलं आणि तीच चर्चा संविधानामध्ये चालू असताना आंबेडकरांचं नाव या चर्चेच्या दरम्यान घेतलं गेल्यावर एवढा राग अमित शहांना का आला? तर अमित शहा आणि त्यांचा जो पक्ष आहे त्या पक्षाला हे संविधानच मान्य नाही आहे. आजपर्यंत ते संविधानाचा विरोधच करत आलेले आहेत. ज्या वेळेला संविधानाची निर्मिती झाली त्यावेळा यांच्याच विचाराच्या पूर्वजांनी ते संविधान जाळलं होतं. हे संविधान आम्ही कधीही मान्य करणार नाही अशा प्रकारची यांची भूमिका होती आणि आज ती प्रकर्षाने ती या अधिवेशनामध्ये अमित शहाच्या तोंडून बाहेर आलं. आज हा भारत देश जो आपला आहे तो भारत देश हा खंडप्राय देश आहे. जेव्हा या देशाला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला त्यावेळचे पंतप्रधान ब्रिटिशचे विन्स्टन चर्चिल यांनी सांगितलं होतं की हा तुमचा देश अखंड राहू शकत नाही, 10 वर्षामध्ये या देशाचे तुकडे होतील, अशा प्रकारची तुमची संस्कृती या देशाची आहे. परंतु 75 वर्ष झाली तरी हा देश अखंड राहिला आहे आणि हा देश अखंड राहण्यामागे हे संविधान आहे जे बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिलेलं आहे. कारण आपला हा देश काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि अरबी समुद्रापासून बंगालच्या उपसागरापर्यंत आणि हिमालयापर्यंत पसरलेला असा खंडप्राय देश आहे. या देशामध्ये अनेक धर्माचे, अनेक जातीचे, अनेक भाषा बोलणारे, अनेक संस्कृती जपणारे लोक राहतात आणि अशा प्रकारच्या विविधतेमध्ये एकता असलेला, विविधतेने नटलेला परंतु त्यामध्ये एकता असलेला असा आपला देश आहे आणि याला एकतेच्या धाग्यामध्ये बांधून ठेवण्याचं काम हे संविधानाने केलेलं आहे. आणि हे संविधान जे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेलं आहे ते संविधान या भाजपला आणि त्यांच्या या मनोवृत्तीच्या लोकांना मान्य नाही आहे, म्हणून कायम ते आंबेडकरांचा द्वेष करत आलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या देशातील 140 कोटी लोकसंख्येचे पूजनीय आहेत. अनेक लोक त्यांना देव मानतात. मग त्या देवाचं नाव घेतलं तरी स्वर्ग मिळाला पाहिजे. मग यांना अपेक्षित काय होतं, अमित शहांना त्याच्या मागे काय होतं? त्यामुळे आज आमची काँग्रेसची मागणी आहे की अमित शहांनी आपल्या गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा. त्यांनी दिला नाही तर पंतप्रधानांनी तो घ्यावा. तोपर्यंत या जनतेच्यातील लोकांना, आंबेडकर प्रेमींना शांत होणार नाही. जोपर्यंत अमित शहा राजीनामा देणार नाही तोपर्यंत काँग्रेस पक्ष आणि विरोधी पक्ष या देशामध्ये आंदोलन करेल. जोपर्यंत जेव्हा अमित शहा राजीनामा देतील त्यावेळेला हा विषय थांबेल, तोपर्यंत थांबणार नाही. आणि यापुढे सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी अशा पद्धतीनं बोलण्याचं कोणी हे करू नये आणि अशा पद्धतीने बोलल्यावर आंबेडकरांवर प्रेम करणारे जे लोक आहेत, या देशातील जे लोक आहेत ते कधी अशा गोष्टींना थारा देणार नाही किंवा माफ करणार नाही. हे केलेला होता तो फक्त लोकांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवण्याचं काम काँग्रेसने आणि विरोधी पक्षाने केलं आणि त्याचा फटका भाजपला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बसला. त्यामुळे त्यांचा प्रचंड राग, संविधानाला एवढे मानणारे या देशामध्ये लोक कसे काय आहेत, आम्ही हे संविधान बदलायला निघालो आहे आणि या संविधानाला मानणारे देशात लोक एवढे कसे काय आहेत आणि हा संविधान बनवणारे जे आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मग त्यांच्यावरचा राग तो उफाळून त्यांचा आलेला आहे. त्यामुळे अशा प्रकारचं संविधानाला विरोध करणारे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल बोलणाऱ्यांना या देशामध्ये थारा जनता कदापि देणार नाही. म्हणून अमित शहांना गृहमंत्रीपदावर राहण्याचा कोणताही अधिकार नाही, म्हणून त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, अन्यथा पंतप्रधानांनी त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan Express डिजिटल न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.